नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. वलगाव सेवा सहकारी सोसायटीच्या प्रचाराचे नारळ फुटले. गोवर्धन बाबांनी दिला कौल म्हणून विजय आमचाच, शेतकरी सहकारी पॅनलला आत्मविश्वास. स्थानिक वलगाव येथील महत्त्वाची मानली जाणारी वलगाव सेवा सहकारी सोसायटी वलगाव येथे दिनांक 6 एप्रिल रोजी होऊ घातलेल्या सेवा सहकारी सोसायटी निवडणुकीच्या प्रचारासाठीचा मुहूर्त निश्चित करून आज दिनांक 27/3/2025 रोजी सकाळी 9 वाजता संत गोवर्धनदास बाबा यांचे समाधीचे पूजन करून शेतकरी सहकारी पॅनेलचे सर्व उमेदवारांनी बाबाचे आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली. प्रचाराचे नारळ श्री उत्तमराव लोखंडे यांनी फोडले. कार्यक्रमाला श्री रमेशराव तायडे सर व गावातील असंख्य लोक उपस्थित होते. तसेच कपबशी चिन्हावर शिक्का मारून सर्व उमेदवारांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.